नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
अर्जुनवाडमध्ये तणाव! आंदोलन अंकुशचे अध्यक्ष धनाजी चुडमुंगे यांना मारहाण, याच्या निषेधार्थ अर्जुनवाड बंद. आंदोलन अंकुशचे अध्यक्ष धनाजी चुडमुंगे यांना झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ आज अर्जुनवाड शहर तसेच परिसरात संपूर्ण बंद पाळण्यात आला आहे. या घटनेनंतर परिसरातील वातावरण तणावग्रस्त आणि चिघळलेलं असून नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. सकाळपासूनच अर्जुनवाड तसेच आसपासच्या गावांमध्ये व्यापार, वाहतूक आणि ऊस तोडणी कामे ठप्प झाली आहेत. ऊस तोडणी पूर्णपणे बंद ठेवण्यात आली असून शेतकरी वर्गात यामुळे तीव्र असंतोष व्यक्त केला जात आहे. शेतकरी बांधवांचा एकच आवाज, कारखानदारांनी तात्काळ या प्रश्नावर तोडगा काढावा असा आहे. ऊसतोड बंद राहिल्याने कारखान्यांचेही मोठे नुकसान होत आहे. त्यामुळे लवकरच यावर निर्णय घेण्याची मागणी होत आहे. स्थानिक पोलिसांकडून परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी अतिरिक्त बंदोबस्त तैनात करण्यात आला असून पुढील काही तास हा तणाव कायम राहण्याची शक्यता आहे. धनाजी चुडमुंगे यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध करत नागरिकांनी न्याय आणि आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. अर्जुनवाड व परिसरातील जनता प्रशासनाकडून तात्काळ कारवाईची अपेक्षा करत आहे. या घटनेमुळे परिसरात मोठी चर्चा रंगली असून आंदोलन अंकुश संघटनेच्या पुढील भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक राहुल गायकवाड, अर्जुनवाड.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.